भानुशाली महाविद्यालयात रोजगाराभिमुख आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन संपन्न. ठाणे जिल्ह्यातील किन्हवली येथील विद्याप्रसारक मंडळाचे अरविंद भानुशाली महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते दूरदृश्य प्रणाली व आभासी पद्धतीने संपन्न झाले. या प्रसंगी व्यासपीठावर विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब भानुशाली, उपाध्यक्ष माननीय खंडू चैतू विषयी, सचिव माननीय दत्तात्रय करण, संस्थेचे खजिनदार डॉक्टर सुनील भानुशाली, संचालक माननीय सुभाष हरळ, अंतर्गत हिशोब तपासणीस माननीय रवी वेखंडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे, विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ वेखंडे, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य पूजा नाईक, किन्हवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरवळकर साहेब, लहू भोसले, ठाण्यातील औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे ए टी हिरेकर, किन्हवलीचे मंडळ अधिकारी श्री चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दुपारी ठीक साडेबारा वाजता व्हर्च्युअल ऑनलाईन पद्धतीने वर्धा येथून देशभरातील सुरू होणाऱ्या एक हजार आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन केले. केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू झाले असून याचा लाभ किन्हवली परिसरातील हजारो विद्यार्थ्यांना मिळणार आहे. शासन निर्णयानुसार ठाणे जिल्हा कार्यालयाकडून भानुशाली महाविद्यालयाची निवड झालेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक फायदा राज्यातील युवक युवतींना व्हावा, राज्यामधील एक हजार नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनविण्याच्या उद्देशाने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. या संदर्भात सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र व भानुशाली महाविद्यालयात नुकताच कायदेशीर सामंजस्य करार देखील झालेला आहे. महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या संयुक्त पुढाकाराने भानुशाली महाविद्यालयात लवकरच हे केंद्र सुरू होत असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.